नाती नाती नाती। आज सकाळपासून रावेर लोकसभा मतदारसंघ आणि आत्ता जळगाव लोकसभा मतदारसंघ आमचे जिल्हाध्यक्ष संजय पवार त्यानंतर सतीश अन्ना गुलाबराव पाटील आमचे अनिल दादा प्रवक्ते गुलाबराव देवकर आणि अनिल पाटील आमचे प्रवक्ते प्रतिभाताई पाटील प्रवक्त्या त्यानंतर कल्पना पाटील अभिषेक पाटील <coughs> आणि आमचे सर्व रवी विगद सगळं आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांच्या समवेत आम्ही सर्व जळगाव लोकसभा मतदारसंघातल्या ज्या काही नगरपालिका आहेत त्या नगरपालिकेच्या संदर्भात आढावा घेतला यामध्ये बहुतांश नगरपालिका मतदारसंघामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार आमचे तयार आहेत आणि चांगली परिस्थिती ओव्हरऑल या ठिकाणी आमच्या निदर्शनासाठी रावेरमध्ये तर अतिशय चांगली परिस्थिती आहे अल्पसंख्याक समाजाच्या अनेक लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विश्वास ठेवून इकडे प्रवेश केलेला आहे एकंदरीतच एक जिल्ह्यामध्ये अतिशय साधकबाधक आणि पॉझिटिव्ह वातावरण या ठिकाणी दिसतं आहे बहुतांश नगरपालिकेमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकेल अशी आम्हाला अपेक्षा आहे अशी आमची खात्री आहे एक दोन नगरपालिकांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये काही कमी जास्त झालं तर आम्ही त्या ठिकाणी युती करण्याच्या संदर्भामध्ये ऑफर समोर दिलेली आहे समोरच्यांकडनं जेव्हा आमच्याकडं ऑफर येईल चर्चा होईल त्यावेळेस तो, तो निर्णय होईल सध्या तरी आम्ही जळगाव महानगरपालिका आणि जळगाव जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीमध्ये चर्चा केलेली नाही त्यामुळे आत्ताच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी वातावरण आम्हाला खूपच या ठिकाणी दिसतं आहे चांगलं तर मला असं वाटतं की यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितपणे निश्चितप्रमाणे इतर पक्षावर पक्षावर हवी होईल आणि जास्तीत जास्त नगराध्यक्ष आणि नगरसेवक आमच्या निवडून कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये आपण युतीमध्ये लढणार आहोत कारण अंमणनेरचं जर चित्र पाहायला गेलं तर राष्ट्रवादीचं स्वतंत्र लढणार असल्याचं चित्र समोर येत आहे अशी चर्चा देखील आहे नाही अजून कुठलाही निर्णय या ठिकाणी झालेला नाही पण आमच्याकडं किती उमेदवार आहेत कोण उमेदवार आहेत नगराध्यक्षाचा उमेदवार आहे का किती उमेदवार आहेत आता अमळनेरचं जर उदाहरण घेतलं तर अमळलेरमध्ये खूपच उमेदवार आमच्या चार उमेदवार पदासाठी नगर पदासाठी जवळपास शंभरच्या आसपास उमेदवार आहेत म्हणजे दीडशेच्या आसपास उमेदवार असल्यामुळे आणि आम्हाला येऊन छत्तीस सदतीस बा लोकांना उमेदवारी द्यायची आहे त्यामुळे मग इतके सगळे उमेदवार जास्त झाल्यानंतर तिथे थोडा प्रॉब्लेम होणार आहे त्यामुळे अजून तर आमच्या पक्षाचे आहेत अजून तर बाकीच्या पक्षांबरोबर युती करायची असेल तर त्यांच्या उमेदवारांची यादी अजून तपासायची आहे त्यामुळे एक दोन तीन दिवसामध्ये तो ते चित्र स्पष्ट होईल आणि तो निर्णय बाहेर होईल राष्ट्रवादी शरद पवार गटाची बैठक पार पडली त्यांनी असं म्हटलेलं आहे की भाजप आमचा एक नंबरचा त्यांच्या पराभावासाठी आम्ही युतीमध्ये शिवसेना शिंदेगड राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत असल्याचं काल त्यांनी तुमची भूमिका काय आमची भूमिका तशी नाही आमची भूमिका नगरपालिका क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांची धारणा आहे आणि जिथं ज्या ज्या पक्षाचं लोक लोकमत जास्त आहे किंवा जे ज्या प्रभागामध्ये जास्त आहे असे जर या ठिकाणी आमच्यासह आमच्याशी कोणी कॉम्प्रोमाइज करायला तयार झाले तर वरिष्ठांशी चर्चा करून तो निर्णय आम्ही घेऊ तोपर्यंत आम्ही तो, तो निर्णय तसा घेणार स्वबळावर आमची तयारी आहे आमच्या सर्व नगरपालिकांमध्ये आमच्याकडे सर्व प्रकारचे उमेदवार आहेत आणि स्वबळावरती निवडणुका लढण्यासाठी आम्ही तयार आहोत नाशिकमध्ये महाविकास आघाडी सोबत तिथं लढणार आहे आपण कसं बघतो त्याने काय फारसा परिणाम होणार नाही मनसे गेल्यामुळे फार मनसेची हो ताकद हो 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 आहे पूर्वी एक काळ होता तो संपला संपलं इतिहास आम्हाला मग एक काळ तर आमचा राष्ट्रवादीचा होता जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण राष्ट्रवादी हवी होती आता काळ बदलतो आता काळाच्या अवघा तिकडं नाशिकमध्ये मनसेचं काही फार काही आहे असं मला वाटत नाही एकनाथ खडसेंनी एकनाथ खडसेंनी असं देखील म्हटलेलं आहे की आम्ही भाजप सोडला तर सर्व पक्षांसोबत युती करू शकतो असे वरतून आम्हाला आदेश आहे आणि टाईम पडला तर आम्ही सर्व पक्षांसोबत युती करून निवडणूक देखील लढवू याचा परिणाम थेट भुसवाळमध्ये देखील त्यांनी केलेला आहे म्हणजे ते अजित पवार गट असेल शिंदे गट असेल यांच्यासोबत देखील युती करायला नाही अशा प्रकारचा प्रयोग आम्ही करायला हरकत नाही परंतु त्याला आम्हाला वरिष्ठांची चर्चा करावी लागेल त्यांच्याकडे तशा प्रकारचे निवडून येणारे उमेदवार जर असतील तर तो विचार आम्हाला वरिष्ठांच्या संमतीशिवाय करता येणार नाही आम्ही वरिष्ठांची संमती घेऊन तो विचार करू काय झालंय की आता प्रत्येक पक्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या युती आणि आघाडीमध्ये चर्चा आहे जोपर्यंत निवडणुकीचे निर्णय सतरा तारखेला जोपर्यंत होत नाही कारण सतरा तारखेला ए बी फॉर्म द्यायचे आणि नंतर माघारीचे दिवस आहेत तोपर्यंत आपल्याला एक्झॅक्ट त्या ठिकाणी सांगता येणार नाही परंतु काही ठिकाणी असे प्रयोग जर या ठिकाणी वरिष्ठांनी परवानगी दिले तर निश्चितपणे असे प्रयोग होतील असं एकंदर चित्र आमच्या लक्षात आहे जिल्ह्यात किती दावा करणार दोन तीन नगरपालिका सोडल्या तर मला असं वाटतं की बऱ्याचशा नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुढाकार पुढार पुढार पुढाकार घेईल किंवा जास्तीच्या जा बहुमताने या ठिकाणी आम्ही निवडून आलेलो असो रुपाली कुंबरे पाटील आणि अमोल मिटकरी यांचं प्रवक्ते पद आहे यावर काय सांगतो नाही तो अधिकार वरिष्ठांचा आहे प्रवक्तेपद कोणाला नेमावं कोणी भूमिका मांडावी तो निर्णय सर्वस्वी वरिष्ठ घेतात त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे तो मला माहीत नाही परंतु आमच्याकडे आता प्रतिभादा शिंदे नवीन प्रवक्ते आहेत अनिल दादांना पण प्रवक्तेपद या ठिकाणी दिलेलं आहे त्याम त्यामुळे त्यांनी पक्षाची भूमिका मांडणं राज्य सरकारमध्ये हे ते त्यांचं काम परीने काम व्यवस्थितपणे करतील आम्हाला खात्री आहे त्या दृष्टिकोनातून आता सारखं सारखं एकच प्रवक्ता राहत नाही कुठल्याच पक्षामध्ये प्रवक्ते बदलत असतात बदल हा निसर्गाचा नियम आहे त्यामुळे बदलले असतील कदाचित माहीत नाही परंतु तो अधिकार पूर्णपणे वरिष्ठांचा आहे सकाळपासून आपण सर्व कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेत आहे जिल्ह्याचा पूर्ण आढावा घेतलेला आहे स्थानिक स्वराज्याच्या पार्श्वभूमीवरती असं तुम्हाला कुठं वाटतं की इथं तुम्ही सोहळावर लढू शकता आणि या ठिकाणी आम्ही विनंती करू शकतो बऱ्याच ठिकाणी आम्ही सोहळावर लढू शकतो जोपर्यंत आमच्या खालच्या कार्यकर्त्यांचं समाधान होत नाही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होत तो नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही ना। आम्हाला आमचे पत्ते उघडे करायचे नाही त्यामुळे आमच्या ज्या नगरपालिका आहेत त्या स्थानिक लेवलवरती त्या आम्हाला दोन दिवसात ब्रीफ करणार आहेत ती ब्रीफ केल्यानंतर आम्ही चर्चा करू की कुठली नगरपालिका आम्ही तुम्हाला साधारण दोन चार दिवसामध्ये सांगू की आम्ही कुठल्या नगरपालिका सोहळावर लढणार आहोत आणि कुठे युतीमध्ये जाणार आहोत कोणाशी युती होईल कोणाशी आघाडी होईल काय होईल हे दोन तीन चित्र स्पष्ट होईल त्यांचा उद्या प्रवेश आहे ते उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत अशी मला माहिती आहे अजितदा ऑफकोर्स तटकर साहेब आणि अजितदा मुंबईमध्ये पुणे असं पाटील हे बघा मी त्यावरती खुलासा केलेला आहे की मीडियाला सर्वांना माहिती आहे विरोधी पक्षाच्या लोकांना माहिती आहे की अजित पवार कुठल्या रेंजचा माणूस आहे अजित पवारमध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टीला अजित पवार कधीच भीक घालत नाही आणि असे निर्णय अजित पवार कधी घेत नाही महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती आहे पण वारंवार अजित पवार विषयी बदनामीकारक या ठिकाणी मजकूर दाखवणं हे पण मीडियाला शोभत नाही असं माझं मत आहे की प्रत्यक्षात काही घडलंच नाही तरी पण तुम्ही उगीच अजित पवारला टार्गेट करतात हे काय बरोबर नाही आहे कधी घडलं नाही अशा प्रकारच्या कोणत्याही गैरवर्तनाला अजित पवार कधीही पाठिंबा देऊ शकत नाही हा आमचा आत्मविश्वास आहे माझा तर काय मी तर मंत्री आहे महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याचा विश्वास आहे की दादा कुठल्याही गैरकामाला पाठिंबा देत नाही आम्ही जरी सांगितलं तरी दादा ऐकत नाही पण बघायला गेलं तर जे दस्तावेज आहे किंवा जी माहिती आहे जे शासकीय चरण बदलले त्या बाबतीत आपण काय म्हणणार आहे त्या संदर्भात ती चौकशी सुरू आहे त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी चौकशी लावली आहे चौकशी आणखी जेव्हा अहवाल बाहेर येईल त्यावेळेस बोलून आम्ही त्याच्यावर पण आताच्या घडीला कुठलाही दोष नसताना उगीच दादांना टार्गेट करणं हे काय बरोबर नाही नाही आता कोण टार्गेट करतो हे मला त्यावर काय भाष्य करायचं नाही परंतु अन्यसे दादांच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य होत आहे ते काही योग्य नाही दादा तशा विचाराचा माणूस नाही आहे दादाने आत्तापर्यंत कधीही चुकीच्या माणसाला कधी पाठिंबा दिलेला नाही त्यामुळे तुम्ही त्या बाबतीमध्ये दादाच्या बाबतीमध्ये तो तुमच्या मनातला समज गैरसमज जो काय असेल तो तात्काळ काढून टाका आणि या संदर्भामध्ये तुम्ही कुठेही या ठिकाणी भाष्य करण्याची गरज नाही पण तरी सुद्धा तुम्हाला काही भूमिका जर या ठिकाणी स्पष्ट करायचं असेल आमच्या पक्षाच्या वतीने तर आमच्या पक्षाचे दोन्ही प्रवक्ते या ठिकाणी बसले ते त्यांची बाजू मांडतील पार्थ पवार प्रश्न काही केलं असेल तर ना काही केलंच नाही अजून काही निदर्शनच येत नाही कुठं पेपरच नाही तर तुम्ही पार्थ पवारला बदनाम काय करताय अजून जर काही दिसतच नाही कशातच काही नाही उगेच नाही सापसाप म्हणून तुम्ही भुई वाढवण्याचा प्रकार करताय काय झालं काय हे तर सांगा पहिली गोष्ट पहिले पेपर तपासू द्या सरकारने चौकशी लावलेली आहे चौकशी जे काय बाहेर येईल त्याच्यावरती खुलासा करता वरिष्ठ त्याच्यावरती खुलासा करतील ना जी कंपनी आहे त्याच्यामध्ये नव्याण्णव मला ते त्या संदर्भात बोलायचं नाही चौकशी लावलेली आहे चौकशीचा अहवाल येऊ द्या आणि त्या संदर्भात आपण त्यावर सविस्तर बोलू म्हणतायत की महाराष्ट्रातील सरकार भ्रष्टाचारी आणि अंमदास दानवेन तेवढंच बोलू शकता त्याच्यापेक्षा काय बोलू शकता अंमदास दानवेचं कामच ते त्यामुळे अंमदास दानवेचं बोलणं साहजिक आहे विरोधी पक्षाचे ते ब आमदार होते माजी आमदार आता त्यांची टर्म संपलेली आहे त्यामुळे आता त्यांना बोलणं अपरिहार्य आहे त्यांनी नाही बोललं तर त्यांना शिवसेनेमध्ये काही कोणी जागा देणार नाही काहीतरी बोललं पाहिजे ना ते स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं तर शिवसेना बक्षीस म्हणून काही देईल त्यामुळे आता बक्षीस मिळण्यासाठी काहीतरी करायची त्यांचे प्रयत्न या केविलवाना आणा प्रयत्न आहे त्यांचा नैतिकता नैतिकता दाखवून मी माझ्या बारा बारा मंत्री पदांचा राजीनामा दिला होता तशीच नैतिकता आता अजित पवारांनी दाखवावी आणि पदाचा राजीनामा द्यावा असं एकनाथ खडसे म्हणतात अहो पण एकनाथ खडसेंनी राजीनामा दिला ती गोष्ट वेगळी होती दादांनी राजीनामा द्यावा आज काही घडलंय काय मुळात काही घडलंच नाही तुम्ही राजीनामा मागताच काही घडलं तर राजीनामा मागण्यात मजा आहे ना तुम्ही उगीच मी तेच सांगते साफसाफ म्हणून तुम्ही भूमिका वाढवताय काय घडलंच काही नाही महाराष्ट्रामध्ये तर उभीच त्याची दळचा मा करताय तुम्ही चुकीचं आहे बहुमताने या ठिकाणी आम्ही निवडून आलेलो असो गोपाली टोंबरे पाटील आणि अमोल मिटकरी यांचं प्रवक्ते पद काढलेलं आहे यावर काय सांगतात तो अधिकार वरिष्ठांचा आहे प्रवृत्तेपद कोणाला नेमावं कोणी भूमिका मांडावी तो निर्णय सर्वस्वी वरिष्ठ घेतात त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे तो मला माहीत नाही परंतु आमच्याकडे आता प्रतिभादा शिंदे नवीन प्रवक्ते आहेत अनिल दादांना पण पद या ठिकाणी दिलेलं आहे त्यामुळे त्यांनी पक्षाची भूमिका मांडणं राज्य सरकारमध्ये हे ते त्यांचं ते, काम परीने काम व्यवस्थितपणे करतील आम्हाला खात्री आहे त्या दृष्टिकोनातून आता सारखे एकच प्रवक्ता राहत नाही कुठल्याच पक्षामध्ये प्रवक्ते बदलत असतात बदल हा निसर्गाचा नियम आहे त्यामुळे बदलले असतील कदाचित माहीत नाही परंतु तो अधिकार पूर्णपणे वरिष्ठांचा आहे सकाळपासून आपण सर्व कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची असं तुम्हाला कुठे वाटतं की सोहळावर लढू शकता आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही सोहळ्यावर लढू शकतो जोपर्यंत आमच्या खालच्या कार्यकर्त्यांचं समाधान होत नाही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही आम्हाला आमचे पत्ते उघडे करायचे नाही त्यामुळे आमच्या ज्या नगरपालिका आहेत त्या स्थानिक लेवलवरती ते आम्हाला दोन दिवसात ब्रीफ करणार आहेत ते ब्रीफ केल्यानंतर आम्ही चर्चा करू की कुठली नगरपालिका आम्ही तुम्हाला साधारण दोन चार दिवसामध्ये सांगू की आम्ही कुठल्या नगरपालिका सोहळावरून लढणार आहोत आणि कुठे युतीमध्ये जाणार आहोत कोणाची युती होईल कोणाची आघाडी होईल काय होईल हे दोन तीन दिवसानंतर चित्र स्पष्ट होईल आहे मिळते कधी त्यांचा उद्या प्रवेश आहे ते उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत अशी मला माहिती आहे अजितदादा जो उपस्थित रापर्स तटकरे साहेब आणि अजितदादा मुंबई मध्ये उने जमीन घेव आरोप अजित पवार यांचे जवळचे लोक त्यांच्यावर आरोप करत तुला प्रॉपर्टी हे बघा मी त्यावरती खुलासा केलेला आहे की मीडियाला सर्वांना माहिती आहे विरोधी पक्षाच्या लोकांना माहिती आहे की अजित पवार कुठल्या रेंजचा माणूस आहे अजित पवार मध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टीला अजित पवार कधीच भे घालत नाही आणि असे निर्णय अजित पवार कधी घेत नाही महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती आहे पण वारंवार अजित पवार विषयी बदनामीकारक या ठिकाणी मजकूर दाखवणं हे पण मीडियाला शोभत नाही असं माझं मत आहे की प्रत्यक्षात काही घडलंच नाही तरी पण तुम्ही उगीच अजित पवारला टार्गेट करतात हे काय बरोबर नाही आहे कधी घडलं नाही अशा प्रकारच्या कोणत्याही गैरवर्तनाला अजित पवार कधीही पाठिंबा देऊ शकत नाही हा आमचा आत्मविश्वास आहे माझा तर काय मी तर मंत्री आहे महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याचा विश्वास आहे की दादा कुठल्याही गैरकामाला पाठिंबा ना देत नाही आम्ही जर सांगितलं तरी दादा ऐकत नाही पण बघायला गेलं तर जे माहिती आहे चरण आपलं काय म्हणणार त्या संदर्भात ती चौकशी सुरू आहे त्या संदर्भात मान्य मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी लावली आहे चौकशी आणखी जेव्हा आवार बाहेर येईल त्यावेळेस बोलून आम्ही त्याच्यावर पण आताच्या घडीला कुठलाही दोष असताना उभीच दादा टार्गेट करणं हे काय बरोबर नाही लागे लागे तो तो कोण टार्गेट करतोय मला त्यावर काय भाष्य करायचे नाही परंतु अन्य सेने दादांच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य होत आहे ते काही योग्य नाही दादा तशा विचाराचा माणूस नाहीये दादाने आतापर्यंत कधीही चुकीच्या माणसाला कधी पाठिंबा दिलेला नाही त्यामुळे तुम्ही त्या बाबतीमध्ये दादाच्या बाबतीमध्ये तो तुमच्या मनाचा समज गैरसमज जो काय असेल तो तात्काळ काढून टाका आणि या संदर्भामध्ये तुम्ही कुठेही या ठिकाणी भाष्य करण्याची गरज नाही पण तरी सुद्धा तुम्हाला काही भूमिका जर या ठिकाणी स्पष्ट करायची असेल आमच्या पक्षाच्या वतीने आमच्या पक्षाचे दोन्ही प्रवक्ते या ठिकाणी बसले ते त्यांची बाजू मांडतील काही केला असेल तर ना काही <laughs> केलंच नाही अजून काहीच येत नाही कुठं पेपरच नाही तर तुम्ही पार्थ पवार पवारला बदनाम काय करताय अजून जर काही दिसतच नाही कशातच काही नाही उगेतच नाही साफ साप भुई वाढवण्याचा प्रकार करताय काय झालं काय हे तर सांगा पहिली गोष्ट पहिले पेपर द्या सरकारने चौकशी लावलेली आहे चौकशी अंतिम बाहेर येईल त्याच्यावरती खुलासा पार्टी वरिष्ठ त्याच्यावरती खुलासा करतील ना जी कंपनी आहे त्याच्यामध्ये नव्याण्णव पर्सेंटेज मला ते त्या संदर्भात बोलायचं नाही चौकशी लावलेली आहे चौकशीचा आवाज येऊ द्या आणि त्या संदर्भात आपण त्यावर सविस्तर बोलू माझा दानवे म्हणतायत की महाराष्ट्रातील सरकार भ्रष्टाचारी आणि जमीन हडप करणार आहे अंबादास दानवे तेवढंच बोलू शकतात त्याच्यापेक्षा काय बोलू शकता अंबादास दानवेचं कामच ते त्यामुळे अंबादास दानवेचं बोलणं साहजिक आहे विरोधी पक्षाचे माजी ते आमदार माझे आमदार आता त्यांची टर्म संपलेली आहे त्यामुळे आता त्यांना बोलणं अपरिहार्य आहे त्यांनी नाही बोललं तर त्यांना शिवसेनेमध्ये काही कोणी जागा देणार नाही काहीतरी बोललं पाहिजे ना ते स्वतःच अस्तित्व निर्माण केलं तर शिवसेना बक्षीस म्हणून काहीतरी त्यामुळे आता बक्षीस मिळण्यासाठी काहीतरी करायची त्यांचे प्रयत्न आहे घेऊ प्रयत्न आहे त्यांचा नैतिकता दाखवून मी राजीनामा दिला होता नैतिकता दाखवून मी माझ्या बारा, बारा मंत्री पदांचा राजीनामा दिला होता तशीच नैतिकता आता अजित पवारांनी दाखवावी आणि पदाचा राजीनामा द्यावा असं एकनाथ खडसे म्हणतात अहो पण एकनाथ खडसेंनी राजीनामा दिला ती गोष्ट वेगळी होती दादांनी राजीनामा द्यावा आज काय घडले काय मुळात काही घडलंच नाही तुम्ही राजीनामा मागतात काही घडलं तर राजीनामा मागत मजा आहे ना तुम्ही उगीच मी तेच सांगते साफ पण तुम्ही भूमिका वाढवताय काय घडलंच काही नाही महाराष्ट्रामध्ये तर उगीच त्याची दहचा मा करताय तुम्ही चुकीचं आहे